अ, नमस्कार, मी संतोष पवार. मर्डरवाले कुलकर्णी या नावाचं एक धमाल नाटक, अ, पण नुसतीच धमाल नाही तर काहीतरी जाणीव करून देणारं अ, असं नाटक अ, आम्ही घेऊन येतोय. अष्टविनायक सारखी एक अ, जुनी जाणती आणि नावाजलेली नाट्यसंस्था अ, हे नाटक अ, करताय. दिलीप जाधवांसारखे अ, निर्माते या नाटकाला लाभलेले आहेत. त्यांच्याबरोबरीने निवेदिता सराफ आणि अ, मयुरी मांगले अ, असे दोन सहनिर्माते आमच्या बरोबर आहेत. त्यामुळे एक अ, निर्मितीची बाजू जर म्हणाल तर ती अगदी भक्कम आहे, अ, अनुभव संपन्न आहे. स्क्रिप्ट बद्दल जर म्हणाल, जयंत उपाध्ये यांनी यांनी लिहिलेले नाटक आहे. म्हणजे अगदी एका वाक्यात सांगतो, मी लेखक आहे, मी खूप नाटकं लिहिली, पण मला हेवा वाटला की हे नाटक, हा प्लॉट मला काय नाही सुचला. इतकं सुंदर नाटक त्यांनी दिले, इतकं सुंदर छान कॅरेक्टरायझेशन आहे, इतका इतकी सुंदर छान कथा आहे. दिग्दर्शक म्हणून तर माझं खूपच भावलं, कारण ना यात बिटवीन the lines खूप होतं करण्यासारखं, काही गोष्टी रंगवण्यासारख्या, काही गोष्टी आणखीन घडवण्यासारख्या. सो हे नाटक जेव्हा माझ्याकडे आलं की मला असं ऐकायला आलं की ते संतोष पवारच करू शकेल म्हणून ते माझ्याकडे आलं. मग असं जर असेल तर मला नक्कीच आनंद आहे. पण अं, कुठल्याही दिग्दर्शकाला अं, खुणावेल किंवा अं, त्याला चॅलेंजिंग वाटेल किंवा त्याला या अं, दिग्दर्शनाचा आनंद घेता येईल असं हे नाटक, असं हे लिखाण आहे. आणि त्यात वैभव मांगलेसारखा कलाकार मला मिळाल्यामुळे आणखीन काम सोपं झालं. कारण वैभव हा काय ताकदीचा नट आहे, काय ताकदीचा रिॲक्टर आहे, ऍक्टर तर आहे, रिॲक्टर आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि एक दिग्दर्शक म्हणून मी इतके दिवस त्याला पाहत होतो. आम्ही एकत्र कधी काम करतो, एका इव्हेंट जर सोडला तर आम्ही एकत्र स्टेजवर किंवा एकत्र नाटकात काम नव्हतं केलं, पण एकमेकांची नाटकं आम्ही बघत होतो. माझं ऍज अ डिरेक्टर म्हणून माझे बलस्थान असेल, म्हणजे वीक पॉईंट असेल, प्लस पॉईंट असेल, त्याला माहिती होतं. त्याचे प्लस पॉईंट काय आहेत, तो काय ताकदीचा नट आहे हे मला माहित होतं. त्यामुळे वैभव सारखा नट हे नाटक करतोय म्हटलं मी आणखी खुश झालो. अं, भार्गवी चिरमुरे सारखी नटी मला मिळाली, जी प्रचंड फोकस आहे, प्रचंड प्रामाणिक नटी आहे आणि अं, अं, पूर्ण ती दिग्दर्शकावर सोपवून देते. हा काय करायचंय, हा हे पाहिजे, ओके ते पाहिजे, तिथे कुठे का किंतु परंतु असं उगाचच नसतं. आवश्यक ते नक्की मग हे असं अच्छा ओके, पण त म्हटलं तर ताकभात म्हणणारे अं, कळणारे हे असे कलाकार मला मिळाल्यामुळे, त्याच्याबरोबर निमेश कुलकर्णी आहे आमचा, तोही खूप अं, छान उमदा नट आहे अं, आणि फोकस नट आहे. नाटक त्याला नाटक करायचंय, नाटक करायचं आहे. विकास चव्हाण सारखा कलाकार आहे. त्यामुळे एक छान असं पॅकेज कलाकारांचं मला मिळाल्यामुळे माझं अजून काम सोपं गेलं. कारण आमच्याकडे ना स्क्रिप्ट आल्याच्या नंतर आता कास्टिंग करायचं, त्यात जवळ पंधरा ते पंधरा दिवस ते एक महिना जातो.
कारण आम्ही काय नाटकवाले आम्ही काय करतो की ह्या कलाकाराचा नाटकाकडे किती फोकस आहे ते बघतो, तो नाटकाला कितपत वेळ देईल, तो कमिटमेंट किती पाळेल हे आम्ही बघतो. पण हे सगळे कलाकार इव्हन वैभवपासून पूर्ण नाटक करणारे कलाकार आहेत, नाटकासाठी जगणारे कलाकार आहेत. म्हणजे असं नाही की ते सिरियलनी चित्रपट करतात, ते सगळे करतात, ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण ते त्या त्या वेळेला किती गोष्ट करतात, त्यांना ह्या गोष्टी मिक्स करणं जमत नाही. आता वैभव ते भार्गवी इतके दिवस तालीम करत एक दिवस खंड नाही तालीम, की आज माझं शूटिंग आहे, माझं डबिंग आहे, नाही, नाटक करायचं ते पूर्ण वेळ काढला. त्यामुळे काम करताना पण मजा येते आपल्याला. बरं, मी त्यांना आता स्क्रिप्ट दिली नाही, म्हणजे आतापर्यंत स्क्रिप्ट घेऊन नाटक करणारे कलाकार अशी त्यांची ती काय म्हणतात त्यांची सवय होती. माझी पद्धत थोडी वेगळी आहे. मी काय करतो, एकदा तुम्हाला नाटक कळलं, मी स्क्रिप्ट ताब्यात घेतो, मी वाक्य सांगतो, आम्ही तसं बोला, तुमच्या पद्धतीने बोला, आणि मग ते बोलत, इतका त्यांचा माझ्यावर विश्वास आहे. त्यामुळे एखाद्या माणूस आपल्यावर विश्वास टाकतो तेव्हा आपली जबाबदारी वाढते आणि त्या जबाबदारीची जाणीव झाल्यानंतर आपण ना पूर्ण जबाबदारीने काम करतो. सो त्या जबाबदारीची जी मजा आहे आणि ती मजा मला घेता आली आणि त्यांनाही खूप खुलून काम करता करता आलं. मला हे जमणार नाही की माझ्या स्कूलचं नाही की मी हे जमेल नाही, चांगलं वर्क होईल ना, असं कुठेही प्रश्न नव्हता. त्यामुळे तेही कामाचा आनंद घेत गेले, मीही कामाचा आनंद घेत गेलो. आणि नाट्यसंस्था जुनी जाणती असल्यामुळे पाहिजे ती प्रत्येक गोष्ट पुरवली गेली. त्यांना माहिती या गोष्टी आवश्यक आहेत. सो एक छान पॅकेज मनोरंजनाचं असं छान पॅकेज असलेलं असं हे नाटक आहे. नाटक म्हणजे कसं, एखादी घटना असेल जी अशक्य कुठली घटना असेल किंवा घडू शकणारी घटना असेल, ती आपण स्वतः रंगमंचावर बघतो. हा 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 असं आहे, असं आहे, ही कथा आहे. राजाराणीची गोष्ट प्रत्येकाला आवडते, ती गोष्ट जर प्रत्यक्ष सादर केली तरी लोक तितक्याच जास्त आवडीने तन्मयतेने बघतात. तशी एखादी कथा छान मांडणं आणि ती प्रेक्षकांसमोर मांडताना जेव्हा प्रेक्षक ते बघतात तेव्हा त्या त्या ठिकाणी स्वतःला ठेवून बघतात, आणि जेव्हा प्रेक्षक स्वतःला ठेवून बघतात ना तेव्हा ती कलाकृती सक्सेस होते असं मला वाटतं. हे नाटकही असंच आहे, सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात घडणारं नाटक आहे, सर्वसामान्य माणसाच्या अवतीभोवती घरात घडू शकेल असं नाटक आहे. यातले कॅरेक्टर्स ही सर्वसामान्य आहेत, आपल्यापैकीच आहेत, तुमच्या आमच्यापैकीच आहेत, पण प्रत्येक जण प्रत्येकाला त्या कॅरेक्टरमध्ये शोधतो, बघतो आणि मग त्या कलाकृतीचा आस्वाद घेत जातो. अं, मला वाटतं यालाच नाटक म्हणत असावे.